प्रसंग साधारण 2 वर्षांपूर्वीचा आहे. तेव्हा मी फक्त 22 वर्षांची होती. आयुष्यात कधीच असं काही घडेल असं मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. माझा एक भाऊ आहे, त्याचं नाव अमोल. तो माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे. माझी एक खास मैत्रीण होती, नेहा. मी सांगितल्यावर नेहाने माझ्या भावाला तिचा बॉयफ्रेंड बनवलं. म्हणजे रीतीने ती माझी वहिनी लागायची, पण मी तिला नेहमीसारखं नेहा असंच म्हणायचे. त्यांची लव्ह स्टोरी खूप गाजली होती, सगळीकडे त्यांचं कौतुक होतं. नेहा नेहमी आमच्या घरी येत जात असायची. हळूहळू तिची आणि अमोलची जवळीक वाढत गेली. अमोल तर तिच्या प्रेमात अक्षरशः वेडा झाला होता. माझंही त्या काळात एक रिलेशनशिप चालू होतं. माझ्या बॉयफ्रेंडचं नाव होतं विकी. जेव्हा मी विकीला बॉयफ्रेंड बनवलं, तेव्हाच नेहाने अमोलला तिचा बॉयफ्रेंड बनवलं होतं. पण काळाने वळण घेतलं. माझं आणि विकीचं नातं फारसं टिकलं नाही. आमचं ब्रेकअप झालं आणि त्याला साधारण 6 महिने झाले होते. मी हळूहळू माझ्या दुःखातून बाहेर येत होते, पण इकडे नेहा आणि अमोलच्या नात्यात मात्र कटुता आली होती. दोघांमध्ये काहीतरी बिनसलं होतं. अमोल नेहावर रागावला होता. गेल्या 3 महिन्यांपासून त्याने तिच्याशी नीट बोलणं तर दूरच, जवळीकही ठेवली नव्हती. मी खूप समजावलं, नेहा खूप रडली, पण अमोल ऐकेच ना. एकदा अमोलला सुंदर वेळ घेण्याची इच्छा झाली. त्याने नेहाशी बोलणं केलं, पण त्या दिवशी नेहाला पाळी आली होती. तरीही तिने अमोलला खुश ठेवण्यासाठी होकार दिला. त्या दिवशी त्यांचा सुंदर वेळेचा कार्यक्रम माझ्याच घरी होणार होता, कारण घरी फक्त मी आणि अमोल होतो. आई बाबा आजी आजोबांकडे गेले होते. नेहाला पाळीमुळे त्रास होत होता. ती सुंदर वेळ घेण्यासाठी इच्छित नव्हती, पण तिला अमोलला दुखवायचंही नव्हतं. ती मला म्हणाली, प्रिया, तुला माझी मदत करावी लागेल. मी विचारलं, कसली मदत? ती म्हणाली, मी आज अमोलला सुंदर वेळेचा अनुभव देऊ शकत नाही, मला खूप त्रास होतोय. मी त्याच्या डोळ्यांवर पट्टी बांधेन आणि तू माझ्या जागी जा. मी तिला स्पष्ट नकार दिला, नाही, अमोल माझा भाऊ आहे, मी असं करू शकत नाही. पण हळूहळू नेहाने मला भावनिक ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. ती सतत म्हणायची, जर तू माझी मदत नाही केली तर मी काहीतरी पाऊल उचलेन. तिच्या त्या बोलण्याने मी पूर्णपणे गोंधळले. खूप विचार केल्यानंतर शेवटी मला हो म्हणावं लागलं, कारण नेहा एकदम हट्टी स्वभावाची होती. तिचं मन न मानलं तर ती काहीही करू शकत होती. माझ्या मनात सतत भीती होती, ती खरंच काहीतरी करून बसली तर? त्या विचाराने माझं हृदय धडधडत होतं. रात्रीच सगळं प्लॅन ठरलं. अमोलने नेहाला माझी झोप झाल्यावर घरी आणायचं ठरवलं, पण खरं सांगायचं तर मी झोपले नव्हते, फक्त झोपेचं नाटक करत होते. नेहाला माझ्याशी संपर्क साधायचा होता, म्हणून ठरलं की ती मला मेसेज करेल आणि मेसेज आला की मी त्यांच्या रूमकडे जाईन. मी फोन हातात धरून वाट पाहत होते. रात्री साधारण 11 वाजले असावेत. अचानक फोनच्या स्क्रीनवर नेहाचा मेसेज झळकला, दारापाशी ये. माझं हृदय धडधडायला लागलं. मी सावधपणे उठले आणि हळूच त्यांच्या रूमच्या दारापाशी गेले.
नेहाने आतून हाताने इशारा केला, आत ये. मी थोडं थांबले, श्वास घेतला आणि मग हळूच आत पाऊल टाकलं. पाहिलं तर अमोल मोकळा बेडवर पडला होता. नेहा त्याची भावना हाताळत होती. त्याला पाहून मी घाबरले आणि मला विकीची आठवण आली. नेहाने मला याआधी सांगितलं होतं की अमोल खूप ताकदवान आहे आणि सुंदर वेळेचा अनुभव घेताना तो अर्धा तास थांबत नाही. त्या आठवणींनी मला भीती वाटली. काही वेळाने नेहाने मला इशारा केला. मी बाहेरच मोकळे झाले आणि आत गेले. नेहाने माझं तोंड कपड्याने बांधलं जेणेकरून मी आवाज करू नये. अमोलची भावना दाटून आली होती आणि त्याच दृश्य मला विकीची आठवण करून देत होतं. त्या क्षणी मी सर्व विसरले, फक्त अमोलच प्रेम आणि त्याच मन राखायचा विचार केला. नेहाने अमोलला सांगितलं, आता मी तुला सुंदर वेळेचा अनुभव देते. अमोल म्हणाला, हो माझ्या प्रिये, लवकर बस, आज मी पण तुला जगातला सर्वात सुंदर वेळेचा अनुभव देतो. नेहा बाजूला झाली आणि मी त्याच्या भावनेवर बसून त्याला सुंदर अनुभव द्यायला लागले, पण त्याची भावना मला सहन होईना. माझ्या डोळ्यांतून पाणी आलं. नेहा माझे अश्रू पुसत होती आणि ती आवाज करत होती जेणेकरून अमोलला माझा त्रास समजू नये. मी स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होते. अमोल मला नेहा समजून सुंदर वेळेचा अनुभव घेत होता. त्याची ताकद जसं नेहाने सांगितली होती तशीच होती. नेहाला कळलं की मी सहन करू शकणार नाही. ती म्हणाली, राजा जरा हळू ना. मग अमोल हळूहळू सुंदर वेळ घालवायला सुरुवात केली. आता मला थोडं बरं वाटू लागलं, पण दुखणं अजूनही होतं. काही वेळाने मी थांबले आणि त्याच्या डोळ्यांवरची पट्टी मी नीट बांधली जेणेकरून त्याला काही समजू नये. जर तेव्हा पट्टी निघाली असती तर नेहा आणि अमोलच भांडण झालं असतं आणि आमचं नातंही काहीतरी वेगळं झालं असतं. थोड्या वेळाने मी उठले. नेहाने पुन्हा अमोलला सुंदर वेळ घालवायला प्रोत्साहन दिलं आणि त्याने तिच्या जीवनातच रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि काही वेळातच तो शांत झाला आणि नेहाने ते सगळं स्वीकारलं. मी नेहाला इशारा केला की मी जाते आणि माझ्या खोलीत परतले. माझी भावना दुहत होती, त्यामुळे मी झोपले आणि 20 मिनिटांनंतर नेहाचा मेसेज आला, पुन्हा एकदा ये आणि याला सांभाळ. मैत्रीच्या नावाखाली मी पुन्हा तिथे गेले. अमोल पुन्हा तयार होता. त्याची भावना दाटून आलेली होती आणि त्याचा प्रभाव दिसत होता. नेहा त्याच्यासोबत खेळ खेळत होती. मी मैत्रीच्या नावाखाली स्वतःला त्याच्यासमोर सुंदर वेळेचा अनुभव देत होते. त्याने माझ्या जीवनात त्याची भावना टाकली आणि सुंदर अनुभव द्यायला सुरुवात केली. नेहा माझ्या डोक्यापाशी बसली होती. माझे व्यक्तिमत्व हादरत होते. 25 मिनिट आम्ही दोघेही सुंदर वेळेचा अनुभव घेत राहिलो आणि शेवटला त्याने माझ्या जीवनात रंगाची पिचकारी सोडली आणि मला एक वेगळाच आनंद मिळाला जो मी शब्दांत सांगू शकत नाही. मग अमोलने मला वेगळ्या पद्धतीने सुंदर अनुभव द्यायला सांगितलं आणि आम्ही दोघेही वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर वेळेचा अनुभव घेत राहिलो. माझ्या मनात विचार येत होता की आज मी खूप सहन करत आहे. नेहाने जे सांगितलं होतं अमोल तितकाच ताकदवान होता. मला कळलं की नेहा का इतकी खुश असते. शेवटी मी अमोलच्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव दिला.
मग अमोल पट्टी बांधलेल्या अवस्थेत झोपला. नेहाने मला माझ्या खोलीत नेलं, माझं व्यक्तिमत्व साफ केलं आणि तयार होण्यात मदत केली. मी खूप थकले होते, दुखणं कमी व्हावं म्हणून गोळी घेतली आणि झोपी गेले. दुसऱ्या दिवशी मी साधारण दुपारी 12 वाजता उठले. अंगात एकदम अशक्तपणा जाणवत होता, डोकं जड झालं होतं. मी अमोलला सांगितलं, आज तब्येत थोडी बरी नाही वाटत. अमोलने काळजीने विचारलं आणि नेहाला पुन्हा बोलावलं, पण नेहानेही सांगितलं की तिची तब्येत खराब आहे. नंतर आई बाबा घरी आले. मी सर्व काही नेहमीसारखं असल्यासारखं दाखवायचा प्रयत्न केला, पण मनात एक मोठा ताण, एक विचित्र बेचैनी दाटून आली होती. त्या दिवसानंतर मी स्वतःला समजावत राहिले, आयुष्यात कधी ना कधी असं होतंच. पण आतून मला जाणवत होतं की काहीतरी कायमचं बदलून गेलं आहे. मी नेहाशी स्पष्ट बोलले, पुढे असं काही पुन्हा करायला मला सांगू नकोस, जर अमोलला कळलं तर त्याला खूप वाईट वाटेल आणि तो कदाचित माझ्या मजबुरीचा फायदा घेईल. त्या रात्रीनंतर माझ्या आयुष्यात एक अवघड, गूढ बदल घडला. माझ्या मनात सतत तो प्रसंग घोळत राहिला. नेहा आणि अमोलचं नातं पुन्हा रुळावर येत होतं, दोघं परत एकत्र हसायला लागले होते, पण माझ्या मनात मात्र एक अस्वस्थता कायमची घर करून बसली होती. मी नेहाला पुन्हा एकदा सांगितलं होतं, पुढे असं काही सांगू नकोस, पण तिच्या डोळ्यांत एक विचित्र चमक होती, जणू ती माझ्या भावनांशी खेळत होती. दिवस सरत गेले, पण माझ्या मनातील भीती, अपराधीपणा आणि ती अनामिक भावना कमी होत नव्हती. मी स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होते, कॉलेजला जायचे, मित्रमैत्रिणींशी बोलायचे, हसायचे, पण आतून असं वाटायचं की मी एका गुप्त रहस्यात अडकले आहे. रात्री झोपेतसुद्धा त्या रात्रीच्या आठवणी माझ्या मनात पुन्हा जाग्या व्हायच्या. डोळ्यांतून गप्पच वाहणारे अश्रू मला पुन्हा त्या क्षणात घेऊन जायचे. तो सगळा प्रसंग माझ्या मनात एक काळ्या ढगासारखा सतत घोंगावत राहिला होता. एक दिवस दुपारी मी कॉलेजमधून थकून घरी आले. दार उघडलं तर माझ्या आश्चर्याला पारावार उरला नाही. नेहा घरी होती. ती अमोलसोबत लिव्हिंग रूममध्ये बसली होती आणि दोघंही काहीतरी बोलत हसत खिदळत होते. त्यांचं हसणं ऐकून मला थोडं बरं वाटलं, पण नेहाच्या हसण्यात काहीतरी बनावटपणा जाणवला. जणू तिच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि मनातलं काही वेगळंच होतं. मी तिला बाजूला घेतलं आणि हळूच विचारलं, नेहा, तू ठीक आहेस ना? तुझ्या डोळ्यांत काहीतरी लपलेलं वाटतंय. ती माझ्याकडे पाहून हलकसं हसली आणि म्हणाली, प्रिया, तू खूपच विचार करतेस रे. मी आणि अमोल आता खूप खुश आहोत आणि हे सगळं तुझ्यामुळेच. त्या रात्रीनंतर आमचं नातं पुन्हा जुळलं. तू माझी खरी मैत्रीण आहेस. तिच्या त्या शब्दांनी माझ्या मनात थोडं हायसं वाटलं, पण तरीही कुठेतरी आत एक शंकेचा काटा सतत कुरतडत होता. त्या रात्री मी माझ्या खोलीत एकटी बसले होते आणि तेव्हा अचानक माझ्या फोनवर नेहाचा मेसेज आला, प्रिया, उद्या रात्री अमोलला एक सरप्राईज द्यायचा आहे, तू मला मदत करशील ना?
मेसेज वाचताच माझं हृदय जोरात धडधडलं. मी तिला लगेच कॉल केला, नेहा, कसली मदत? मी तुला सांगितलं होतं ना, पुन्हा असं काही नाही. ती फोनच्या दुसऱ्या टोकाला हसली आणि म्हणाली, अगं तसं काही नाही रे. फक्त एक छोटंसं सरप्राईज आहे, तू फक्त घरी असलीस की झालं. पण तिच्या आवाजात एक अनोळखी चमक होती, जणू ती काहीतरी लपवत होती. मी नाईलाजाने हो म्हटलं, पण मनात एक अनामिक भीती दाटून आली होती. दुसऱ्या दिवशी रात्री घरात शांतता होती. आई, बाबा पुन्हा आजी आजोबांकडे गेले होते आणि अमोलला नेहाने कुठेतरी बाहेर बोलावलं होतं. मी एकटीच माझ्या खोलीत बसले होते, तेव्हाच रात्री साधारण 8:30च्या सुमारास दारावर टकटक झाली. हृदयाचा ठोका क्षणभर थांबल्यासारखा झाला. मी दार उघडलं आणि समोर नेहा उभी होती. तिच्या हातात एक छोटी बॅग होती आणि चेहऱ्यावर एक गूढ स्मितहास्य. ती म्हणाली, चल, तयार हो, आज रात्री मजा येणार आहे. मी गोंधळले, काय मजा? नेहा, तू काय प्लॅन केलाय? ती पुन्हा एकदा हलकसं हसली आणि म्हणाली, अमोलला असा एक अनुभव द्यायचाय जो तो कधीच विसरणार नाही, तू फक्त माझ्यासोबत चल. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मी तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण तिने माझा हात घट धरला आणि मला जवळजवळ ओढत बेडरूमच्या दिशेने घेऊन गेली. आत गेल्यावर तिने बॅग उघडली, त्यातून एक काळी पट्टी, काही सुगंधी मेणबत्त्या आणि छोटासा डब्बा बाहेर काढला. संपूर्ण खोलीत मेणबत्त्यांचा गंध दरवळू लागला. ती माझ्याकडे पाहून म्हणाली, आज रात्री आपण अमोलला एक स्वप्नवत अनुभव देणार आहोत. मी थिजून तिच्याकडे पाहत राहिले. तिच्या डोळ्यांत एक विचित्र चमक होती, जणू ती काहीतरी मोठं लपवत होती. मी थरथरत्या आवाजात म्हणाले, नेहा, मला यात पडायचं नाही, तू आणि अमोलचं तुम्ही दोघं बघा. पण ती अचानक गंभीर झाली. तिने माझ्याकडे पाहिलं आणि भावनिक आवाजात म्हणाली, प्रिया, तू माझी खरी मैत्रीण आहेस ना? मग माझ्यासाठी एवढं तरी कर, नाहीतर मी अमोलला सगळं सांगेन. माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्या क्षणी मला फक्त एकच विचार सतावत होता, जर त्या रात्रीचं सत्य अमोलला कळलं तर काय होईल? कदाचित माझं आणि त्याचं नातं कायमच तुटेल. मी घाबरले. तिच्या नजरेत एक अनाकलनीय ताकद होती आणि मी तिच्या म्हणण्यापुढे हरले. नेहाने पुढे सांगितलं, अमोल लवकरच घरी येणार आहे, तू फक्त माझ्या सांगण्याप्रमाणे वाग, बाकी काही विचार करू नकोस. त्या क्षणी माझ्या मनात फक्त भीती, अपराधीपणा आणि अनिश्चितता दाटून आली होती. काय होणार होतं मला काहीच कळत नव्हतं, पण काहीतरी मोठं, काहीतरी चुकीचं घडणार होतं याची जाणीव मात्र स्पष्ट होती. तिने मला एक सुगंधी तेलाची बाटली दिली आणि सांगितलं, हे तुझ्या व्यक्तिमत्वावर लाव, अमोलला हा सुगंध खूप आवडतो. मी तिच्या शब्दांनी गोंधळले, पण मला पर्याय नव्हता. काही वेळाने अमोल घरी आला. त्याच्या डोळ्यांवर नेहाने काळी पट्टी बांधली आणि त्याला बेडरूममध्ये आणलं.
तो हसत होता आणि त्याच्या आवाजात एक उत्साह होता. नेहा, आज तू काय प्लॅन केलंय? तो म्हणाला. नेहा हसली आणि म्हणाली, आज तुला एक असा अनुभव मिळणार आहे जो तू कधीच विसरणार नाहीस. तिने मला इशारा केला आणि मी घाबरत घाबरत बेडरूममध्ये गेले. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की मला वाटलं ते बाहेर येईल. नेहाने अमोलला बेडवर बसवलं आणि त्याच्या कानात काहीतरी कुजबुजलं. तो हसला आणि म्हणाला, चल, मला वाट पाहायला लावू नकोस. माझ्या डोळ्यांसमोर ती रात्र पुन्हा उभी राहिली. मी नेहाकडे पाहिलं, पण तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर स्मित होतं. तिने मला जवळ ओढलं आणि माझ्या कानात कुजबुजलं, प्रिया, आज तू माझ्यासाठी हे कर, नाही तर मी अमोलला सगळं सांगेन. माझ्या डोळ्यांतून अश्रू आले, पण मी स्वतःला सावरलं. अमोलला नेहा समजून मी त्याच्याजवळ गेले. त्याचा स्पर्श मला पुन्हा त्या रात्रीच्या आठवणींकडे घेऊन गेला. पण यावेळी काहीतरी वेगळं होतं. नेहा बेडरूमच्या एका कोपऱ्यात उभी होती आणि तिच्या हातात एक कॅमेरा होता. माझं हृदय क्षणभर थांबलं. मी थरथरत्या आवाजात कुजबुजले, नेहा, हे काय आहे? ती माझ्याकडे पाहून एक गूढ, जवळजवळ थंड हसू हसली आणि म्हणाली, काही नाही प्रिया, फक्त एक आठवण ठेवायची आहे. तिच्या त्या शब्दांनी माझ्या अंगावर काटा आला. माझ्या मनातल्या सगळ्या शंका एकदम वास्तवात उतरल्या. मला जाणवलं, मी एका सापळ्यात अडकले आहे. अमोल समोर बसला होता. त्याच्या डोळ्यांवर अजूनही ती काळी पट्टी होती आणि तो मला नेहा समजून सुंदर वेळेचा अनुभव घेत होता. पण माझं लक्ष नेहावर होतं. ती कॅमेरा चालू करत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य होतं. मी घाबरले होते. मी अमोलला थांबवायचा प्रयत्न करत हात पुढे केला, पण नेहाने माझ्याकडे कडक नजरेने पाहून इशारा केला. तिचा आवाज थंड आणि धारदार होता, एक शब्दही बोललीस तर सगळं संपेल. त्या क्षणी माझं मन, विचार सगळं सुन्न झालं. मी फक्त तिच्या म्हणण्यापुढे हरले. माझं शरीर इथे होतं, पण मन भीतीत हरवलं होतं. पण अचानक एक अनपेक्षित गोष्ट घडली. अमोलच्या खिशातून त्याचा फोन खाली पडला. फोनचा स्क्रीन उजळला आणि त्यावर एक मेसेज झळकला. मी चोरट्या नजरेने पाहिलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. मेसेज नेहाचाच होता. त्यात लिहिलं होतं, अमोल, आज रात्री तुला खरी प्रिया भेटणार आहे. तुझी खरी प्रेयसी. माझ्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. माझं हृदय जोरात धडधडू लागलं, श्वास अडकले. मला कळलं, नेहा माझ्याशी आणि अमोलशी खेळ खेळत होती. सगळं एक नियोजित सापळा होता. मी भीतीने अमोलला म्हणाले आणि तिच्या हातातला कॅमेरा अजूनही चालू होता. ती हसत होती, जणू तिला हेच हवं होतं. थांब अमोल, असं काही नाही आहे. मी ओरडले, पण त्याने माझा हात घट पकडला आणि थोडं हसत म्हणाला, नेहा, आज तू खूपच वेगळी वाटतेस. त्या शब्दांनी माझं मन अक्षरशः गोठलं. त्याला वाटत होतं की मी नेहा आहे. मी हळुवारपणे नेहाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत आता एक विजयी, थंड चमक होती, जणू तिने तिचा खेळ जिंकला होता. आणि तिच्या हातातला कॅमेरा अजूनही चालू होता. ती हसत होती, जणू तिला हेच हवं होतं.
त्या क्षणी मी मनोमन ठरवलं, आता पुरे. हा खेळ मला थांबवायचाच आहे. मी पुढे झाले आणि थरथरत्या हातांनी अमोलच्या डोळ्यांवरची पट्टी काढली. मी ठरवलं होतं, आता मी त्याला सगळं सांगणार. पण पुढच्या क्षणी माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा धक्का बसला. पट्टी खाली पडताच माझ्यासमोर अमोल नव्हता. त्याच्या जागी एखादा अनोळखी माणूस बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक थंड, क्रूर हसू होतं आणि त्याच्या हातात एक चाकू चमकत होता. मी थिजले, माझा श्वास अडकला. पाठीमागे कोपऱ्यात नेहा उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक विजयी, निर्दयी स्मित. ती शांत पण विषारी आवाजात म्हणाली, प्रिया, तुला खरं सांगितलं असतं तर तू आलीच नसतीस. तिच्या त्या शब्दांनी माझ्या अंगावर काटा आला. माझ्या कानात तिचं हसू विषासारखं शिरलं. माझ्या मनात एकच विचार घोळत होता, मला इथून बाहेर पडायचं आहे आणि अमोल कुठे आहे हे शोधायचं आहे. नेहा, तू हे सगळं का करतेयस? मी थरथरत्या आवाजात विचारलं. ती पुढे आली, तिच्या डोळ्यांत एक विचित्र, वेडी चमक. प्रिया, तुला वाटतं मी फक्त अमोलच्या प्रेमात आहे? ती हसली, एक थंड, काळजाला छेद देणारं हसू. अगं भोळी आहेस तू. अमोल फक्त एक प्यादा आहे. खरा खेळ तर आता सुरू होणार आहे. तिच्या शब्दांनी माझं मन सुन्न झालं. माझ्या डोक्यात शंकेचं आणि भीतीचं जाळं विणलं गेलं. मी त्या अनोळखी माणसाकडे पाहिलं. त्याचा चेहरा कठोर, भावनाशून्य, डोळ्यांत एक थंड, निर्दयी क्रूरता. तो एक पाऊल पुढे आला आणि माझ्या शरीरात भीतीची लहर उठली. कोण आहे हा? मी नेहाला विचारलं, आवाज थरथरत होता. ती हसली, एक थंड, धारदार हसू, आणि त्या माणसाकडे पाहत म्हणाली, हा माझा साथीदार आहे, प्रिया. आणि तू आता आमच्या खेळाचा भाग झाली आहेस. माझ्या पायाखालची जमीन सरकली. नेहा, माझी सर्वात जवळची मैत्रीण, माझ्या विश्वासाचा फायदा घेत होती आणि मी तिच्या जाळ्यात पूर्णपणे अडकले होते. अमोल कुठे आहे? मी कसंबस आवाज काढला. नेहाच्या ओठांवर पुन्हा तेच ओळखीचं, पण आता भयंकर हसू उमटलं. अमोल? तो सध्या सुरक्षित आहे, पण तू आमचं म्हणणं ऐकलं नाहीस तर त्याचं काय होईल याची मी हमी देऊ शकत नाही. त्या शब्दांनी मला काळजावर घाव घातला. अमोल माझा भाऊ होता आणि त्याच्यासाठी मी काहीही करायला तयार होते. पण मला अजूनही समजत नव्हतं, नेहाचा खरा हेतू काय आहे. तो अनोळखी माणूस पुढे आला. त्याच्या पावलांचा आवाज जमिनीवर जणू धातू घासल्यासारखा ऐकू येत होता. मी घाबरून मागे सरकले आणि ओरडले, थांबा. तुम्हाला माझ्याकडून नक्की काय हवंय? नेहा शांतपणे पुढे आली. तिच्या नजरेत आता थंड आत्मविश्वास होता. ती म्हणाली, प्रिया, तुला फक्त आमच्या सूचनांचे पालन करायचं आहे. आम्हाला तुझ्या घरातली एक गोष्ट हवी आहे. ती मिळाली की तू आणि अमोल दोघेही मोकळे. माझ्या मनात हजारो प्रश्न उसळले. माझ्या घरात असं काय असू शकतं ज्यासाठी नेहा इतका मोठा आणि धोकादायक खेळ खेळते आहे? काय हवंय तुम्हाला? मी थरथरत्या आवाजात विचारलं. नेहाने त्या माणसाकडे पाहिलं. तो थोडा मान हलवून मागे सरकला आणि मग ती माझ्याकडे वळली. तिच्या आवाजात आता कोणतीही भावनाच नव्हती.
तुझ्या वडिलांच्या स्टडी रूममध्ये एक लॉकर आहे. ती म्हणाली, त्या लॉकरमध्ये एक डायरी आहे, तीच आम्हाला हवी आहे. मी निःशब्द उभी राहिले. त्या डायरीचं नाव ऐकताच माझं हृदय पुन्हा धडधडायला लागलं. कारण मला माहीत होतं, ती साधी डायरी नव्हती. माझ्या मनात विचारांचे वादळ उठलं. माझ्या वडिलांची डायरी, त्यात असं काय आहे ज्यासाठी नेहा इतकी टोकाची पावले उचलते? मी विचारलं, त्या डायरीत काय आहे? नेहाने हसत उत्तर दिलं, तुला फक्त ती आणून द्यायची आहे, बाकी आम्ही बघू. माझ्या मनात एक स्पष्ट विचार आला, ती मला सगळं सांगणार नाही. मी काही वेळा वेळ घालवण्याचा निर्णय घेतला. ठीक आहे, मी ती आणते. पण आधी मला अमोलला पाहायचं आहे, मी ठरवलं. नेहाच्या चेहऱ्यावर हास्य लुप्त झालं. तुला वाटतं तू आमच्याशी खेळ खेळू शकतेस? ती चिडून म्हणाली. तो अनोळखी माणूस माझ्याकडे चाकू उगारून आला. माझ्या अंगावर थंड घाम आले, पण मी स्वतःला सावरलं. अमोलला काही झालं तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. मला त्याला पाहायचं आहे, मी ठामपणे म्हटलं. नेहा आणि तो माणूस एकमेकांकडे पाहिले. मग नेहाने शांतपणे म्हटलं, ठीक आहे. पण एक चूक आणि तुझा भाऊ गेला. माझ्या हृदयात भीती आणि आशा एकत्र मिसळली. नेहाने मला बेडरूममधून बाहेर काढलं आणि घराच्या मागच्या बाजूला असलेल्या स्टोर रूमकडे नेलं. त्या खोलीत तिने एक लाकडी दरवाजा उघडला आणि मला ढकललं. अंधारात मी पाहिलं, अमोल खुर्चीवर बांधलेला होता. तिच्या तोंडाला टॅप लावलेली, डोळ्यांत भीती होती. अमोल! मी ओरडले आणि धावून त्याच्याकडे गेलो. पण नेहाने माझा हात घट पकडला, थांबवले. बस, आता ती डायरी आण, ती थंडपणे म्हणाली. मी अमोलकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यातून एकच संदेश स्पष्ट झाला, पळ. पण मी कशी पळणार? नेहा आणि तो अनोळखी माणूस माझ्यावर लक्ष ठेवून होते. मी हळूच श्वास घेतला आणि म्हणाले, ठीक आहे, मी डायरी आणते. पण अमोलला सोडा. नेहा हसली आणि तिच्या थंड आवाजात म्हणाली, आधी डायरी, मग बाकी. मी स्टडी रूमकडे वळलो, मनात विचारांचं काहूर माजलं. वडिलांचा लॉकर मला माहीत होता, पण पासवर्ड कधीच सांगितला नव्हता. मी लॉकरजवळ पोहोचलो आणि हळूहळू त्याला स्पर्श केला. मनात एकच प्रश्न सतत घोळत होता, त्या डायरीत तसं काय आहे? मी लॉकर उघडण्याचा प्रयत्न केला, पण पासवर्ड चुकीचा होता. नेहा माझ्या मागे उभी होती, तिच्या डोळ्यांत अधीरता आणि क्रूरतेचा संगम दिसत होता. लवकर कर, प्रिया, ती ओरडली. मी पुन्हा प्रयत्न केला, पण लॉकर अजूनही उघडलाच नाही. माझ्या मनात एक योजना सुचली, वेळ गमवायचा नाही. मी खोटं बोलत सांगितलं, ओह, पासवर्ड आठवला नाही, थोडा वेळ पाहिजे. नेहा चिडली. तुला वाटतं तू आम्हाला फसवू शकतेस? ती ओरडली. तिने त्या अनोळखी माणसाला इशारा दिला आणि तो माझ्याकडे येऊ लागला. त्या क्षणी मला एक आयडिया सुचली. स्टडी रूममधून जवळची एक जड पुस्तक उचलले आणि त्या माणसाच्या डोक्यावर मारलं.
तो खाली पडला, वेदनादायक आवाज करत. नेहा ओरडली, पण मी धावत स्टोर रूमकडे निघालो. माझा हृदय ठोकत होता, अंगावर घाम होता, पण अमोल जवळ पोहोचलो. मी त्याच्या हातावरची दोरी हळूहळू कापायला सुरुवात केली. त्याच्या डोळ्यांत अजूनही भीती, पण माझ्या हृदयात आशेची किरणं चमकत होती. अमोल, लवकर, मी कुजबुजले. त्याच्या डोळ्यांत आशेची झळक दिसली. मी तोंड मोकळं केलं आणि तो थरथरत्या आवाजात म्हणाला, प्रिया, नेहा आपल्याला फसवते. ती माझ्या मागे लागली होती कारण तिला वडिलांची डायरी हवी आहे. मी थोडंसं गोंधळले, का? त्याने लगेच समजावलं, त्या डायरीत वडिलांनी आपल्या कंपनीच्या गुप्तसाची माहिती लिहिली आहे, नेहाला ती विकायची आहे. त्या क्षणी माझ्या डोळ्यांसमोर सगळं स्पष्ट झालं. नेहा माझी मैत्रीण नव्हती. ती एक फसवी, धूर्त व्यक्ती होती, जी आमच्या कुटुंबाच्या विश्वासाचा गैरफायदा घेत होती. पण आता विचार करण्याची वेळ नव्हती. नेहा स्टोर रूमच्या दारात उभी होती, तिच्या हातात चाकू चमकत होता. तुम्ही दोघं खूप चाणाक्ष आहात, नाही का? ती हसली. मी आणि अमोल एकमेकांकडे पाहिलो. त्याच्या डोळ्यांत ठाम निश्चय होता आणि माझ्या मनातही. आम्हाला ठाऊक होतं, आता आपल्याला एकत्र लढावं लागेल. मी नेहाकडे पाहिलं आणि ठामपणे म्हटलं, नेहा, तुला डायरी मिळणार नाही, तू आम्हाला कमी लेखलंस. ती हसली, एक थंड, क्रूर हसू, आणि म्हणाली, पाहूया तुम्ही किती वेळ टिकता. त्या क्षणी अमोलने अचानक आपली खुर्ची नेहावर फेकली आणि ती जोरात खाली पडली. मी धावत दाराकडे गेले, पण तो अनोळखी माणूस पुन्हा उठला होता आणि माझ्यासमोर उभा राहिला. त्याने चाकू उगारला, पण अमोल मागून पुढे येऊन त्याला पकडला. प्रिया, त्याने ओरडून चेतावणी दिली. मी थोडं थांबून श्वास घेतला आणि लगेच घराच्या मुख्य दाराकडे धावले, पण मनात अमोलची चिंता घालवत नव्हती. मी फोन उचलला आणि पोलिसांना कॉल केला. त्यांना आमच्या घराचा पत्ता दिला. माहीत होतं पोलीस यायला वेळ लागेल. मी पुन्हा स्टोर रूमकडे धावले. तेथे पाहिलं, नेहा आणि तो अनोळखी माणूस अमोलला मारहाण करत होते. थांबा, मी ओरडले. नेहा माझ्याकडे वळली, तिच्या डोळ्यांत क्रूरतेची जळाळती चमक होती. प्रिया, तू खूपच हट्टी आहेस, पण आता तुझा शेवट जवळ आहे. त्या क्षणी माझ्या हृदयात एकच विचार होता, अमोलला वाचवायचं आहे आणि या खेळाचा शेवट करायचा आहे. नेहाने चाकू माझ्याकडे उगारला, पण मी पटकन बाजूला झाले. त्या क्षणी माझ्या डोळ्यांपुढे घरातली एक जड लोखंडी रॉड दिसली. मी ती उचलली आणि नेहावर वार केला. ती जोरात खाली कोसळली. पण तो अनोळखी माणूस अजूनही अमोलसोबत लढत होता. मी रॉड घेऊन त्याच्या पाठीवर जोरात मारलं आणि तो कोसळून खाली पडला. अमोल उठला आणि मला घट मिठी मारली. आवाजात थरार आणि दिलासा होता. प्रिया, तू ठीक आहेस ना? मी फक्त डोळे हलवलो, माझ्या तोंडातून शब्द बाहेर येत नव्हते. आम्ही दोघं एकत्र घराबाहेर धावत पळालो. काही मिनिटांनी पोलिसांच्या गाड्या पोहोचल्या.
नेहा आणि तो अनोळखी माणूस दोघांनाही ताब्यात घेतलं गेलं. पोलिसांनी आमची चौकशी केली आणि आम्ही सगळं सत्य स्पष्टपणे सांगितलं. नेहाचा खरा चेहरा उघड झाला. ती एका मोठ्या कॉर्पोरेट गटासाठी हेरगिरी करत होती आणि वडिलांची डायरी त्या गटासाठी मौल्यवान ठरली होती. आता आम्ही सुरक्षित होतो, अमोल आणि मी एकत्र होतो आणि त्या भयान रात्रीचा खेळ अखेर संपला होता. पण कथेत अजून एक ट्विस्ट होता. पोलिसांनी नेहाच्या फोनमध्ये एक व्हिडिओ सापडला. त्यात ती त्या रात्रीचं सगळं रेकॉर्ड करत होती, जेव्हा मी अमोलला नेहा समजून जवळ गेले होते. मनसमोर अंधारी छाया पसरली. नेहाने हा व्हिडिओ अमोलला ब्लॅकमेल करण्यासाठी ठेवला होता. पोलिसांनी लगेच तो व्हिडिओ डिलीट केला, पण माझ्या मनात एक नवीन भीती जन्मली. नेहाच्या मागे अजून कोण आहे? आम्ही घरात परतलो, पण काहीच सुरक्षिततेची भावना उरली नव्हती. माझ्या आणि अमोलच्या नात्यात एक दुरावा निर्माण झाला. त्याला सत्य कधीच पूर्णपणे कळलं नव्हतं आणि मी कधीच त्याला सांगू शकले नाही. त्या रात्रीची आठवण, नेहाचा धोका आणि अनिश्चिततेचा सायासायोपणा, हे सर्व माझ्या मनात सदा राहिलं. नेहा तुरुंगात होती, पण माझ्या मनात सतत एकच विचार फिरत होता, हा खेळ अजून संपलेला नाही. एक रात्री मी झोपायच्या तयारीत होते, तेव्हाच फोनवर अनोळखी नंबरचा मेसेज आला. स्क्रीनवर फक्त काही शब्द चमकले, "प्रिया, तू जिंकलीस, पण खरा खेळ आता सुरू होणार आहे." माझ्या हातातून फोन खाली पडला, हृदयाची धडधड वाढली, श्वास अडकला. माझ्या डोळ्यांसमोर फक्त एकच प्रश्न उभा राहिला, कोण आहे हा? रात्र गडद होत गेली, पण माझ्या मनात नवीन अंधार जन्म घेत होता आणि त्या कहाण्या मी कधीतरी नक्की सांगेन. मित्रांनो, ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या प्रतिक्रिया वाचण्याची आम्हाला खूप वाट पाहत आहे. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अशा आणखी रोमांचक कथा पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून कोणतीही नवीन गोष्ट मिस होणार नाही. लवकरच पुन्हा भेटू एका नव्या रोमांचक गोष्टीसह. धन्यवाद.